सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, वीस वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर शून्य टक्के मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार सात ते आठ हजारांचा फायदा. ऑफर दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
पार्टीचा, भारत माता की वंदे वंदे, भारतीय जनता पार्टीचा.
देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. नरेंद्र मोदी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. फिर एक बार मोदी सरकार,
बार बार
मोदी सरकार.
भारत माता की जय श्रीराम, जय श्रीराम.
जय. जय श्रीराम, जय श्रीराम.
भारतीय जनता पार्टीच्या नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीचं सरकार तिसऱ्यांदा स्थापन झालेलं आहे आणि एन डी एला संपूर्ण देशामध्ये प्रचंड बहुमत मिळालेलं आहे. याच पार्श्वभूमीवर आजच्या शपथविधीच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टी कर्जत तालुक्याच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी कर्जत शहरामध्ये जल्लोष साजरा केला, फटाके वाजवून आनंद साजरा केला आणि पेढे वाटून लोकांचा आनंद द्विगुणित करण्याचा प्रयत्न केला. दहा वर्षानंतर खरं तर सर्व आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये अँटी इन्कम्बन्सीने कोणतेही सरकार तिसऱ्यांदा इतक्या प्रचंड बहुमताने येत नाही, परंतु एन डी एचा मागच्या दहा वर्षातील कार्यकाळ आणि त्याला दिलेली लोकांनी विश्वासाची साथ यामुळे अतिशय चांगल्या प्रकारे भारतामध्ये संपूर्ण सर्वदूर विजय मिळालेला आहे. ज्या राज्यांमध्ये भारतीय जनता पार्टी कधी पोहोचलेली नव्हती असं अनेक वेळेला टीका व्हायची, आता पूर्व किनाऱ्यावर भारतीय जनता पार्टीने जोरदार धडक दिलेली आहे आणि ओडिसामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार स्थापन होत आहे. ज्या दक्षिणेतील राज्यांमध्ये भारतीय जनता पार्टीची नेहमी हेटाळणी केली जायची, त्या दक्षिणेच्या राज्यांमध्ये आता आंध्रमध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात सरकार स्थापन होत आहे आणि केरळ आणि कर्नाटकामध्ये प्रचंड प्रमाणात यश मिळवलेलं आहे. केरळमध्ये भारतीय जनता पार्टीने सुरुवात केलेली आहे आणि तामिळनाडूमध्ये चांगलं मताधिक्य मिळवलेलं आहे. पुढील काळामध्ये भारतीय जनता पार्टी हा खरोखरच एक राष्ट्रीय पक्ष म्हणून काश्मीर ते कन्याकुमारी आणि भारताच्या पूर्वपासून पश्चिमेपर्यंत सर्वदूर पसरलेला पक्ष म्हणून मान्यता मिळवलेला आहे. आणि जे काही प्रोपोगंडा करत होते की भारतीय जनता पार्टीचं अस्तित्व कुठे आहे, त्यांना आता कळेल की भारतीय जनता पार्टी ही भारतातील पूर्वोत्तर राज्यांपासून दक्षिणेपर्यंत सर्वदूर पसरलेली आहे. मी मोदीजींच्या या सरकार स्थापन झाल्याबद्दल आपल्या महाराष्ट्रातील आणि आमच्या कर्जत तालुक्यातील ज्या कार्यकर्त्यांनी मेहनत केली त्या कार्यकर्त्यांच्या अथक परिश्रमाला मनपूर्वक नमन करतो आणि या कार्यकर्त्यांच्या बळावर पुढील काळात सुद्धा उत्तरोत्तर भारतीय जनता पार्टीची वाढ होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून फक्त पंडित जवाहरलाल नेहरू हेच तीन वेळा भारताचे पंतप्रधान होऊ शकले. त्यानंतर प्रदीर्घ काळानंतर दोनशेपेक्षा अधिक जागा सतत निवडून येणारा भारतीय जनता पक्ष हा या देशातला दुसऱ्या नंबरचा पक्ष ठरलेला आहे. देशाचा सर्वत्र झालेला विकास, आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताची झाल्या उजळलेली प्रतिमा आणि भारत एक बलवान देश म्हणून जगाच्या इतिहासावर पुढे येतो आहे आणि सर्व नरेंद्र मोदी साहेबांचं यश आहे. आम्हा सर्व कार्यकर्त्यांना अभिमान आहे की नरेंद्र मोदी आज पुन्हा तिसऱ्यांदा शपथ घेत आहेत आणि जे भारताला सक्षम, भारताला बलवान, भारताला जगाच्या नकाशावर शक्तिमान देश करायचा जे संकल्प होता तो कुठेतरी आज पुरा होईल अशा प्रकारची सर्व कार्यकर्त्यांमध्ये आनंदाची लाट आहे. धन्यवाद.
अ, नक्कीच अ, मागची दहा वर्ष पंतप्रधान मोदी यांनी जे काम केलं यामध्ये बऱ्याचशा अ, अशा स्कीम्स होत्या की ज्या ज्यांनी महिलांना खूप सह सहज खूप अ, फायदे झालेले आहेत. अ, तीन तलाक म्हणूया किंवा अनेक अ, अशा सुविधा झालेल्या आहेत ज्याच्यामुळे फायदे मिळालेले आहेत आणि महिला आता अगदी प्रचंड अ, ताकदीने मोदीजींच्या मागे उभे आहेत. आणि नक्कीच यावेळचं हे यश आहे ते थोडंसं अ, सुरुवातीला आपल्याला अ, वाईट वाटलं, पण शेवटी पुन्हा मोदी सरकार आलेलं आहे आणि आम्ही सगळे अतिशय आनंदात आहोत. पुन्हा एकदा पाच वर्ष जोरदार काम होणार आहे आणि देशाची सेवा नक्कीच मोदीजी आणि त्यांच्या पाठोपाठ आम्ही त्यांचे फॉलोअर्स म्हणून करणार आहोत आणि याच्याबद्दल आम्हाला खूप आनंद आहे.
आज नरेंद्र मोदी साहेबांनी तिसऱ्यांदा शपथविधी घेण्याचा पंडित जवाहरलाल नेहरूनंतर हा विक्रम केलेला आहे. मनपूर्वक शब्दात आपल्या सर्वांच्या वतीनं नरेंद्र मोदी साहेब व त्यांचे सहकारी यांचं मनापासून अभिनंदन करतो. देशामध्ये एक चांगलं वातावरण निर्माण करण्याचा, सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचा, बलशाली भारत करण्याचा आणि जगामध्ये देशाचा नावलौकिक वाढेल अशा प्रकारचं कार्य मोदी साहेबांनी केलेलं आहे. पुढल्या काळामध्ये जगामध्ये भारताचं नाव अग्रक्रमानं घेतलं जाईल इतकी चांगली कामगिरी त्यांच्याकडनं घडेल असा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतोय. आणि देशभरामध्ये मोदी सरकार आणण्याकरता ज्या ज्या कार्यकर्त्यांनी आगा महायुतीतल्या कार्यकर्त्यांनी काम केलं असेल, निश्चितपणे त्यांच्यातला एक मी कार्यकर्ता आहे. मनापासून आनंद होत आहे. आनंद आज आपण या ठिकाणी अतिशय नम्रपणे, विनम्रपणे साजरा करत आहोत.